घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की बनवू शकता. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मराठवाडा साईडची एकदम पारंपरिक रेसिपी गोळ्याची भाजी तर कशी बनवायची ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याला कोरडंचं असं भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पिठाचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हे पीठ भाजून घ्यायचं. आणि आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. अर्धा चमचे जिरे आणि एक सात आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा थोड्याशा ठेसून घेतलेल्या आहेत. त्याला चांगलं परतून घ्यायचं. एक चमचा काळा मसाला, तर ह्या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर इथं घरी केलेला माझा काळा मसाला आहे आणि एक तांबे मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या भाजीला पाणी भरपूर लागतं, पाणी जास्तीचंच टाकायचं. अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, त्याला चांगलं मिक्स करून या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आणि आता इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि आता ह्याचं थोडं थोडं पीठ घेऊन आपल्या हातावरती असे एकदम गोल गोल असे गोळे बनवून घ्यायचे. जर पीठ आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून दोन्ही बोटाने त्याला असं जेवढं शक्य होईल तेवढे हे पातळ असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जर हे गोळे जास्त जाड ठेवला तर ते शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून आपलं असं एकदम पातळ असे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे. जर तुम्हाला असे गोळे बनवायला जमले नाही तर ह्या पिठाचं डायरेक्ट तुम्ही चपाती लाटून त्याच्या वड्या प काढून घेऊन सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने भाजी बनवू शकता. तर आता या पाण्यामध्ये आपण हे गोळे सर्व टाकून घेऊ आणि त्याला चांगलं मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आणि जे पीठ आपण अगोदर भाजून घेतलं होतं तर त्या भाजीमधलंच पाणी टाकून आपण ते चांगलं मिक्स करू. त्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणीच टाकून आपलं हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. जर घरामध्ये आपल्या भाजीला काही नसेल त्यावेळेस ही भाजी पटकनही होते, म्हणजे आपलं कुठलंही वाटण वगैरे न टाकता एकदम पटकनही होते आणि खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. आणि आता जे पीठ आपण मिक्स केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. आणखीन एकदा याला चांगलं हलवून एक पाच दहा मिनटं अजून शिजवून घ्यायचं आहे.
तर आता इथे भाजी मला थोडीशी घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडंसं ह्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकलेलं आहे. तर भाजी तुमच्या आवडीनुसार बनवायची आहे. जर तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही पातळही करू शकता, पण ही भाजी घट्टच छान लागते. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं अजून भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची आणि भाकरीसोबत खायला घ्यायची. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.